लोकसभेला भाजपला जाहीर पाठिंबा दिल्यानंतर राज ठाकरे यांनी विधानसभेच्या तयारीला लागा असा संदेश त्यांच्या कार्यकर्त्यांना दिला होता. त्यानुसार यंदाच्या विधानसभा निवडणुकीत राज ठाकरे फुल फॉर्म मध्ये उतरले आहेत. त्यामुळे आता मनसेचे किती व कोणते आमदार निवडून येणार हे पाहणं औत्सुक्याचं असेल, पण त्याहूनही औत्सुक्याचं असेल ते म्हणजे मनसे नक्की कोणाला डॅमेज करणार, आणि हेच जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया आणि तुम्ही पाहताय महाराष्ट्र कट्टा. महाराष्ट्रभरातून मनसेने जवळपास एकशे सदतीस उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरवले आहेत. सध्या या उमेदवारांकडून जोरदार प्रचार सुरू असून राज ठाकरे देखील त्यांच्या उमेदवारांसाठी विविध ठिकाणी प्रचार सभा घेत आहेत. त्यामुळे निवडणुकीच्या रिंगणात उतरलेल्या एकशे सदतीस उमेदवारांपैकी मनसेचे काही उमेदवार निवडून येतील. मात्र मनसेचे बहुतांश उमेदवार हे त्यांच्या मतदारसंघातील विजयी उमेदवारांच्या विजयाचं कारण ठरतील, ज्याचं कारण आहे मतविभाजन. त्यामुळे मनसेचे रिंगणात उतरलेले हे उमेदवार नेमकी कोणाची मते खाणार, कोणाला डॅमेज पोहोचणार आणि याचा फायदा Mahayuti व महाविकास आघाडी यांमधील कोणाला होणार तेच पाहूयात. सर्वात पहिले बोलूयात महायुतीबद्दल. राज ठाकरेंचं भाजपा प्रेम काही लपून नाही. मागील काही दिवसांपूर्वी एका मुलाखतीदरम्यान जेव्हा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होणार, महाराष्ट्रात कोणाची सत्ता येणार असा प्रश्न जेव्हा राज ठाकरेंना विचारला गेला होता तेव्हा महाराष्ट्रात भाजपची सत्ता येईल व देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री बनतील अशी प्रतिक्रिया राज ठाकरे यांनी दिली होती. त्यासोबतच लोकसभेला देखील राज ठाकरेंनी भाजपला जाहीर पाठिंबा दिला होता. त्यामुळे राज ठाकरेंचे उमेदवार भाजपला जास्त डॅमेज करणार नाहीत अशी शक्यता वर्तवली जात आहे. मात्र जर प्रत्यक्षात स्थिती पाहिली तर मनसेने जवळपास सत्तर मतदारसंघांमध्ये भाजपा विरोधात उमेदवार दिले आहेत. दरम्यान यावर बोलताना राज ठाकरे भाजपचे मित्र आहेत व ज्या ज्या मतदारसंघांमध्ये भाजपच्या विरुद्ध मनसेचे उमेदवार आहेत त्या त्या ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत होईल असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं होतं. पण या मैत्रीपूर्ण लढतीमधून सुद्धा भाजपच्या उमेदवारांना मतविभाजनाचा फटका बसण्याची शक्यता आहे. त्यामुळे मनसेने भाजपच्या विरोधात दिलेल्या या उमेदवारांमुळे भाजपला कुठे ना कुठेतरी नुकसान होण्याची शक्यता आहे. पण तिथेच दुसरीकडे मात्र मनसेने मुंबईतील फक्त पंचवीस जागा लढवल्या आहेत. त्यामुळे उर्वरित जागांवर मनसेने उमेदवार न देत कुठेतरी महायुतीला खास करून भाजपला सपोर्ट केला आहे अशा चर्चा सुद्धा रंगत आहेत. त्यामुळे एकीकडे राज ठाकरे महायुतीला मदत करताना दिसतात तर दुसरीकडे भाजपा समोर स्वतःचा उमेदवार देऊन भाजपच्या विरोधात उभे देखील आहेत. आता राज ठाकरेंनी दिलेल्या या उमेदवारांचा महाविकास आघाडीला किती फटका बसणार या शक्यतेवर जर विचार केला तर महाविकास आघाडीमधील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या अनेक मराठी मतांचे विभाजन मनसेच्या उमेदवारांमुळे होईल व सुरुवातीपासून काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष यांच्या विरोधातील राज ठाकरे यांची भूमिका या सगळ्या गोष्टींचा फटका महाविकास आघाडीच्या उमेदवारांना बसेल असा अंदाज अनेक राजकीय जाणकारांकडून व्यक्त केला जात आहे.
एकूणच सर्व स्थिती पाहता राज ठाकरे Mahayuti व महाविकास आघाडी या दोघांनाही डॅमेज करणार असल्याचे चित्र पाहायला मिळते. पण राज ठाकरे यांचं भाजपा प्रेम व त्यांनी भाजपला दिलेला पाठिंबा या सगळ्या गोष्टींवरून मनसेच्या उमेदवारांचा सर्वात जास्त फटका हा महाविकास आघाडीला बसेल व मनसे महाविकास आघाडीच्या उमेदवारांना सर्वात जास्त डॅमेज करू शकते असं चित्र सध्या तरी दिसून येत आहे. तर यावर तुमचे मत काय? तुमच्या मते मनसे यावेळी किती जागा जिंकणार ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.